नमस्कार, ऊर्जा फिल्म प्रोडक्शन सादर करीत आहे रेबीज विषयावरील प्रबोधनात्मक चित्रपट गोष्ट चिंटू आणि खुशीची. तर ही आहे खुशी, प्राण्यापक्षांवर निरपेक्ष प्रेम करणारी, आणि हा आहे चिंटू, म्हणजेच छोटूसं कुत्र्याचं पिल्लू. खुशी आणि चिंटूच्या या गट्टीबद्दल पप्पा आणि मम्माला काय वाटतं बरं? बिघडलेल्या पोटाचे आजोबा आणि त्यांच्यावर कुरकुरणारी आजी यांची जुगलबंदी कशी आहे? आपली खुशी, तिची बेस्ट फ्रेंड ठसकेबाज ईशा आणि दिसेल त्या प्राण्यापक्षांना दगड मारणारा रॉक्या यांची केमिस्ट्री कशी आहे? सेव्ह ॲनिमल सेव्ह नेचर ही कॉन्सेप्ट नेमकी काय आहे? गंभीर अशा रेबीजच्या धोक्यातून चिंटू आणि खुशी वाचतात का? रेबीजबद्दल डॉक्टर काय माहिती देतात? आणि हो, रेबीजपासून तुम्हाला तुमचं संरक्षण करायचं आहे तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि पर्यावरण संरक्षणाचा संदेश देणारा प्रबोधनात्मक आणि मनोरंजनात्मक चित्रपट म्हणजेच गोष्ट चिंटू आणि खुशीची.